काका, नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
मनीषा अरविंद वाळेकर.
मनीषा वाळेकर.
वाळेकर मॅडम.
मनीषा अरविंद वाळेकर व्हावं आमची सदिच्छा आहे.
मनीषा ताई अरविंद वाळेकर.
कोणीही नगराध्यक्ष व्हावे.
आमच्या मनीषा वाळेकर पाहिजे.
मनीषा वाळेकर ताई पाहिजे आम्हाला.
मनीषा वालेकर.
मनीषा वालेकर.
मनीषा अरविंद वालेकर.
मनीषा वाळेकर.
मनीषा वालेकर. मनीषा अरविंद वालेकर.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. वीस डिसेंबर रोजी अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. जनतेतून थेट नगराध्यक्षांची निवड केली जाणार आहे. पाच राजकीय पक्षांनी तर सात अपक्ष उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे. खरं तर महायुतीचा भाग असणाऱ्या भाजप आणि शिवसेनेमध्ये आपण बघू शकतो ही खरी लढत जी आहे ते अंबरनाथमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून मनीषा अरविंद वाळेकर या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेजश्री करंजुळे पाटील या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात असणार आहेत. तर अंबरनाथकर नागरिकांचा कौल कोणाच्या दिशेने आहे, अंबरनाथकर नागरिक कोणाला आपली पसंती देतात हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. अंबरनाथ स्टेशन परिसरात सध्या आपण आहोत. काही नागरिक आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे, काय वाटतं?
आमच्या मनीषा वाळेकर पाहिजे आम्हाला.
का त्याच का?
ते खूप गरिबांना साथ देतात. त्यांच्या खालच्या जमिनीपासून वरपर्यंत त्यांची साथ आहे लोकांना. गरीब झाला, श्रीमंत झाला, पण सगळ्यांना त्यांचे नाल जोडलेले, जनता संघ नाल जोडलेले त्यांचे. त्यांनी सव्वीस मंदिरं बांधले. एवढे दानशूर आहेत का ते वर्षाला एकशे एक लग्न लावतात. ते लग्न फ्रीमध्ये लग्न लावतात. दानशूर आहेत. तिथं दहा रुपयेमध्ये जेवण आहे आमच्या गरिबांसाठी. गरिबांनी रिक्षावाल्यांसाठी ते रेनकोट, छत्री वाटतात. त्यांच्या पोरांना शाळेला पुस्तकं, वह्या वाटतात. वर्षानुवर्ष वाटतात ते, एकदा पण नाही.
काही नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
मनीषा वाळेकर ताई पाहिजे आम्हाला.
का त्याच का?
त्याच अध्यक्ष व्हायला पाहिजे. अंबरनाथचं सुधारणा त्यांच्याकडनंच होणार. धंद्यावाल्यांना, गरिबांना ता साथ देणारी त्याच मॅडम आहे. नाही, आम्ही कधी रात्री बी गेलो तरी ते आमच्यासाठी उभा राहतात. दुसरे आम्हाला कोणी उभं केलं नाही. रोड बनवले, गटारी बनवले, नाले बनवले, द दवाखाने बनवले इकडे. याच्यासाठी त्याच निवडून आलेले पाहिजे. आम्हाला अंबरनाथ सुविधा चांगली भेटेल.
कोण नगराध्यक्ष होना चाहिए?
मनीषा वालेकर.
क्यों वही क्यों?
सबको अच्छा करता है, सबको साथ देता है, हेल्प करता है. उनका वास्ते हम दो रुपये धंधा करता है. कोई तकलीफ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं तो हमको साथ देने आता है.
नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
मनीषा अरविंद वालेकर.
का त्याच का?
त्यांचं खूप चांगल्या प्रमाणे काम काम आहेत मार्केटमध्ये, लोकांना साथ देतात. चांगले काम वर्षा दर वर्षापासून ते करत आले, म्हणून ते यायलाच पाहिजे.
काही नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
मनीषा वाळेकर.
का त्या का?
आम्हाला साथ देतात गरिबाला. त्यांच्यासाठी आम्ही पोटं भरतो तिथं. आमचे लेकरं बाळ सगळे पोटं भरतात. ते खूप चांगले आहेत, तेच यायला पाहिजे. अंबरनाथचे सगळे कामं त्यांनी खूप चांगले केले. आम्ही अर्ध्या रात्र जातो तरी आम्हाला ते आतमध्ये घेतात, बोलतात, बसतात, चांगलं आमच्यासाठी खूप मदत केली त्यांनी.
काका, नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
मनीषा अरविंद वाळेकर व्हावं आमची सदिच्छा आहे.
का हो मनीषा अरविंद
का हो, त्या त्यांना मागच्या नगराध्यक्षाचा अनुभव पण आहे आणि त्या पस्तीस वर्षावर शिवसेनेची शाखा असल्यामुळे ते शहर अंबरनाथमुळे त्यांनी बरंच आपलं सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्या सर्वांमध्ये लोकप्रिय. शिव शिवमंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, तिथे पर्यटन स्थळाबद्दल विकास झाला आहे, आपल्या शहरातील रस्त्यासुद्धा केला आहे. त्यांनी नाट्यगृह पण नाट्यगृहसुद्धा नवीन बांधलेलं आहे आणि नगरपालिकेची सुंदर अशी इमारतसुद्धा बांधलेली आहे.
तर निवडणुका होत आहेत, कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
मनीषाताई अरविंद वाळेकर.
का त्याच का झालं पाहिजे?
कारण की त्यांनी हे शिवसेनामध्ये आहे ना, शिवसेना प पस्तीस तास पस्तीस वर्षामध्ये आहे ना भरपूर डेव्हलपमेंट केले आणि अजूनपर्यंत पण ते होते. आणि शिवसेनाचा अंबरनाथमध्ये एक ते गट गट आहे, त्याच्यामुळे अरविंद वाळेकरच आता मनीषाताई अरविंद वाळेकरच पाहिजे इथे. कारण की आता शिवसेनामध्ये आता शिवसेनानी शिवमंदिरमध्ये ते भरपूर ते डेव्हलपमेंट होते, ते नदीचे ते नाला साफ होते, त्याच्यामुळे ते पाहिजे आपल्याला.
काही तरुणही आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे अंबरनाथ?
मनीषा अरविंद वालेकर होना मांगता है, क्योंकि उनका जो नाम से काम हो जाता है, मतलब गरीब लोग हो गया या अपना धंधे वाले के लिए कभी भी मैं जाता है तो वो काम तुरंत हो जाता है.
का तेच का?
नगर पालिका का, हॉस्पिटल का या बच्चे लोग का पढ़ाई एडमिशन का, ये सब कुछ इजीली हो जाता है उनके पास जाने से.
परत सत्ता शिवसेनेलाच मिळाली पाहिजे का?
हाँ, वापस हर टाइम अंबरनाथ में हर टाइम शिवसेना आना मांगता है, वो आमदार हो या फिर नगर अध्यक्ष हो, ये शिवसेना का ही रहना मांगता है.
सर, नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
मनीषा वालेकर होना चाहिए.
का का त्यांचं नाव?
उनका काम बहुत अच्छा है अंबरनाथ में. आज चालीस साल से शिवसेना अंबरनाथ में बहुत सारी काम कर चुकी है और अभी भी काम चालू है. ऑडिटोरियम का रिसेंटली अभी एक उद्घाटन हुआ है ऑडिटोरियम वेस्ट में, जो अंबरनाथ वेस्ट में अभी नया काम चालू है. इसका क्रिकेट अपना स्टेडियम का काम चालू है बहुत बड़ा. तो इस वजह से अंबरनाथ में ज़माने से शिवसेना है और आगे भी शिवसेना रहेगी और आने वाले समय में शिवसेना ही चलेगी.
नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
मनीषा वाळेकर, कारण यांनी भरपूर इथे शिवसेनेच्या माध्यमातून कामं केलेली आहेत, रस्ते विकास केलेले आहेत आणि जे शिबिरे त्यांनी भरवलेली आहेत, लहान मुलांचे अंध अपंग जे मुलं असतात, जे मतिमंद मुलांचे स्पर्धा इथे त्यांनी भरवलेली आहेत, त्या त्या माध्यमातून शैलेश भोईर याला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. म्हणून माझं असं वाटतं की त्यांनी त्या या विभागात भरपूर कसं क कार्यवर केलेलं आहे, तर त्यांना ते निवडून देण्यात आमची काही हरकत नाही आणि शिवसेना सत्ता इथे आलेली पाहिजे, कारण त्याच्या माध्यमातून हा विकास हो घडणार आहे. ते एकनाथ शिंदे आहेत, त्यांनी जे चिखली परिसर जो आपलं ते स्टेशन होणार आहे त्याला पंधराशे कोटी सँक्शन केलेले आहेत. शिवमंदिर तलाव ते ते तयार होते, त्या माध्यमातून हे जे त्यांचं हे जे गार्डन आहे त्यामध्ये ते पण तयार होते, ते ते एकनाथ शिंदे स्वतः आले होते, त्यांनी तो विकास तिथे तो क केलेला आहे. म्हणून माझं असं मत आहे आणि सर्वांचं मत आहे शिवसेना सत्ता आली पाहिजे हे आमचं सर्वांचं मत आहे.
नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
मनीषा अरविंद वाळेकर, कारण हा रोड वगैरे जे झाला, जे काय डेव्हलपमेंट केलं आहे, शिवसेना ही आलीच पाहिजे. मराठी मा मराठी माणसासाठी शिवसेना ही आलीच पाहिजे.
त्याशिवाय पर्याय नाही आहे. शिवसेनेला सपोर्ट जर केला तर आमचा विकास होईल, हे मी आपल्या माध्यमातून सांगतोय.
अंबरनाथ शहरातील काही रिक्षा चालक देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, निवडणुका होत आहेत, कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे, काय वाटतं?
अ, वाळेकर मॅडम.
का मनीषा वाळेकरच का?
आजपर्यंत काम आहे त्यांचं नगर म- अंबरनाथमध्ये, त्यामुळे मनीषा वाळेकर नगराध्यक्ष झाल्या पाहिजे. आज या वॉर्डाचा चेहरामोहरा बदलणारा बदलून टाकलेला आहे. गेली दहा वर्ष मी बघतोय अंबरनाथ शहराचा चेहरामोहरा शिवसेनेनेच बदललेला आहे. आजपर्यंतची कामं पाहता अंबरनाथ शहरामध्ये शिवसेने शिवसेना हवी आहे. त्यापेक्षा अजूनही मोठ्या प्रमाणात कामं होतील शिवसेनेची सत्ता आली तर.